नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निकालाला अवघे काही दिवस राहिले आहेत आणि प्रत्येकाच्या मनात ही उत्कंठा त्यांची शिगेला गेलेली आहे की नेमकं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झाले, कोण पराभूत होणार, कोण निवडून येणार, याविषयी चर्चा आता गल्लोगल्ली होत आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा ज्या पक्षांचं अस्तित्वच ह्या लोकसभेवर अवलंबून आहे त्यापैकी एक पक्ष आहे शरद पवार यांचा गट. त्यांना तुतारी हे चिन्ह मिळालं होतं. अजित पवार यांनी केलेल्या बंडानंतर त्यांना तुतारी चिन्ह मिळालं आणि त्या तुतारी चिन्हाला घेऊन ते दहा लोकसभेच्या जागा त्यांनी लढवल्या. या दहापैकी किती जागेवर तुतारी वाजणार याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात
शरद पवार गटाने बारामती, शिरूर, सातारा, नगर, भिवंडी, वर्धा, माढा, बीड, रावेर आणि दिंडोरी या लोकसभा मतदारसंघामधून आपले उमेदवार उभे केले होते.
तसं पाहायला गेलं तर पहिला लोकसभा मतदारसंघ आहे शरद पवार यांचाच बारामती लोकसभा मतदारसंघ. शरद पवार हे मागील अनेक वर्षापासून पवार घराणं हे तिथं राजकारण करत आहे आणि निवडून येत आहेत. पण यावेळेची निवडणूक खूप वेगळी आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही का, कारण की यावेळी नणंद आणि भावजयामध्ये आपण एक कडी टक्कर आपण इथं पाहिलेली आहे आणि यामध्ये कोण विजयी होणार याविषयी आपण आता चर्चा करणार आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तसं पाहायला गेलं तर शरद पवार घराण्याचं एक वर्चस्व होतं, पण नेमके पवार कुठले, लहाने का मोठे, आता हाच एक निकाल बघाय लागायचा बाकी राहिलेला आहे. पण शरद पवार यांना मानणारा जो तिथला वर्ग, जुना वर्ग आहे, त्या वर्गाचं आणि मुस्लिम समाजाचं झालेलं मतदान यामुळं ही निवडणूक सुप्रियाताई सुळे या विजयी होतील असं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यानंतर येतं ते अहमदनगर मतदारसंघ. इथून महाराष्ट्रातलं नावाजलेलं एक घराणं म्हणजे विखे घराणं आणि राजकीय राजकारणामध्ये सक्रिय असलेलं घराणं. त्या घराण्यामधनं गेल्या वेळेला डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. पण या वेळेला त्यांच्यासमोर शरद पवार साहेबांनी एक नवीन आव्हान उभं केलं आणि ते आव्हान होतं nilesh lanke यांच्या रूपाने. nilesh lanke हे पूर्वी राष्ट्र अजितदादांकडे होते, पण त्यांनी शरद पवार साहेबांकडे येऊन त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आणि जबरदस्त फाईट ज्याला म्हणता येईल ती त्यांनी दिलेली आहे. यामागं कारणं बरंच आहेत, कारण nilesh lanke यांचं काम करण्याची पद्धत आणि एक सामान्य कुटुंबातला माणूस यामुळे निलेश लंकेकडे बघण्याची लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण सुजय विखे पाटील यांनी पाच वर्षात भरीव कामं केलेली आहेत आणि त्यांचा राजकीय जर समजा आपण घराण्याचा इतिहास बघितला तो घराणा त्यांच्या मागं होता, पण तरीसुद्धा आपण तिथं महत्त्वाची भूमिका जर आपण बघायला गेली तिथं फारसं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांचं फारसं तिथं काही असा प्रभाव दिसला नाही. पण त्याच्या आपण विरुद्ध बाजूला बघायला nilesh lanke यांच्या बाजूने काँग्रेसचे किरण काळे हे भक्कम उभे होते आणि त्याचा फायदा आणि मुस्लिम समाजाच्या मतदानाचा फायदा हा कुठं ना कुठं nilesh lanke यांना झालेला दिसतोय. तर याही मतदारसंघामध्ये nilesh lanke यांचं पारडं थोडं जड दिसतंय. त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो मतदारसंघ येतो शिरूर लोकसभा मतदारसंघ. इथून पहिल्याच यादीमध्ये शरद पवार साहेबांनी यांनी तिकीट दिलं ते डॉक्टर अमोल कोल्हे यांना. अमोल कोल्हे यांना तिकीट दिल्यानंतर त्यांच्यावर बरीच टीका झाली. त्यांना अजित पवार यांनी थेट त्यांना विरोध केला आणि त्यांनी सुद्धा अजित पवार यांना प्रतिउत्तर दिलं. त्यामुळे ही निवडणूक रंगतदार झाली. पण इथं मोठी अडचण अशी आली की उमेदवारी द्यायची तर कोणाला द्यायची यावर फार मोठं सस्पेन्स होतं आणि शिवाजीराव आढळराव पाटलाला शेवटीला मग अजित पवार गटामध्ये घेण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी देण्यात आली. पण यामध्ये बराचसा वेळ निघून गेला आणि तोपर्यंत अमोल कोल्हे यांनी आपली प्रचार यंत्रणा ही जोरात चालू ठेवली. त्याचा फटका कुठं ना कुठं शिवाजीराव पाटलांना बसताना दिसतोय. तसं पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः त्यांच्यासाठी पुणे येथे एक सभा घेतली, पण त्याचाही फायदा खूपसा झालेला या मतदारसंघामध्ये आम्हाला दिसलेला नाही आहे. आणि जे ओपिनियन पोल येतात ते सुद्धा हेच सांगतायत की इथून अमोल कोल्हे हे अगदी सहज निवडून येतील. मतदारसंघ हा शरद पवार साहेबांचा अत्यंत फेवरेट मतदारसंघ, तो आहे माढा लोकसभा मतदारसंघ. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला रणजितसिंग नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते आणि इथून परत एकदा भारतीय जनता पार्टीने त्यांना संधी दिलेली आहे. आणि या वेळेला मात्र शरद पवार यांची चांगलीच फजिती इथं उठली होती, कारण की इथं सक्षम उमेदवार हा त्यांना मिळत नव्हता. त्यांनी एक प्रयोगसुद्धा करून पाहिला की महादेव जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तिकीट द्यायचं, कारण की लो माढा लोकसभा मतदारसंघामध्ये साडेपाच लाख मतदान हे धनगर समाजाचं आहे. तर त्यांनी तो प्रयत्न केला, पण तो प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना हाणून पाडला आणि माधव जानकर यांना परभणी लोकसभा मतदारसंघामधून तिकीट दिलं. मग त्यां ते त्यांना सक्षम उमेदवार भेटण्यासाठी ते शोधत होते आणि अचानक मोहिते पाटलांनी यांनी भा भारतीय जनता पार्टीची साथ सोडली. त्यामुळं dhairshil mohite पाटलासारखा एक सक्षम उमेदवार शरद पवार साहेबांना भेटला. आपण एकंदरीत सर्व तिथली समीकरणं बघता ही निवडणूक ही शरद पवार साहेबांच्या पक्षाला ही अत्यंत सोपी गेलेली तिथं आम्हाला दिसलेलं आहे. त्यामुळे ती जागा, माढ्याची जागा ही शरद पवार गटाकडे जाऊ. तर यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे की जिथं दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि हा सुद्धा यावेळेला खूप चर्चेत राहिला, कारण की पहिल्याच यादीमध्ये केंद्रीय मंत्री bharti pawar यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, पण शरद पवार साहेबांना मात्र उमेदवारी देण्याचा उमेदवार देण्यासाठी बराचसा वेळ घ्यावा लागला आणि त्यानंतर त्यांनी ब एक पेशाने शिक्षक असलेल्या भगरे यांना उमेदवारी दिली. एक अत्यंत आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेला उमेदवार दिल्यामुळं ही निवडणूक bharti pawar यांना सोपी जाईल अशी चर्चा होती. पण इथले सगळे राजकीय राजकीय गणित हे प्रचाराच्या दरम्यान आम्हाला फिरताना दिसले, कारण की इथं तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांचा जो गट आहे ती इथं त्यांचं प्राबल्य जास्त आहे, पण तरीसुद्धा ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष भारतीताई पवार यांना मतदान करताना दिसलेले नाहीत. तसं पाहायला गेलं तर इथले एक आमदार आहेत नरहरी जिर झिरवळकर यांनीसुद्धा त्यांना मदत केली नाही अशा चर्चा त्या लोकसभा मतदारसंघामध्ये होतात. त्यामुळं याही लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्र sharad pawar Congress जे आहेत त्यांच्या गटाचे भगरे हे विजयी होतील असं राजकीय वर वर्तुळामध्ये सध्या चर्चा चालू आहे. आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शरद पवार साहेबाचं प्राबल्य जास्त आहे आणि भिवंडीमधनं सुद्धा श शरद पवार गटाचा उमेदवार हा विजय होऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा. म्हणजे पाहायला गेलं तर दहापैकी पाच जागी शरद पवार साहेबांचा पक्ष हा तिथे विजयी होताना दिसतोय. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.